संवाद साधतायत आपल्या सर्वांचे भाजपा महायुतीचे लोकप्रिय उमेदवार, पुन्हा एकदा भावी खासदार, ज्यांना आपल्याला थेट कुठं पाठवायचंय, कुठं पाठवायचंय? दिल्लीला पाठवण्यासाठी आपण सज्ज आहेत आणि आपल्या सर्वांशी संवाद साधतायत पुन्हा एकदा भावी खासदार रणजितसिंहजी निंबाळकर साहेब. विनंती आहे सगळ्यांनी खाली बसा.
उपस्थित विशाल असा जनसागर महिला बंधू भगिनींनो, आपल्याला या ठिकाणी संबोधित करणारे देशाचे नेते आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं या ठिकाणी आपल्या सर्वांच्या तर्फे मी स्वागत करतोय. आदरणीय या आपल्याला सगळ्यांना संबोधित करण्यासाठी उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं मी या ठिकाणी स्वागत करतोय. आमदार बबनदादा शिंदे, आमदार शहाजी बापू पाटील, आमदार जयकुमार गोरे, आमदार संजय मामा शिंदे, आमदार रश्मिताई बागल, माजी आमदार गुदगे, माजी आमदार जगताप साहेब, आमदार रमेश लाड, आमदार प्रसाद लाड.
गाणी बंद करा ना, गाणी लागलीत वर, गाणी बंद करा.
आमदार प्रसाद लाड साहेब, उपस्थित शिवसेनेचे नेते सावंत साहेब, कल्याणराव काळे साहेब, प्रशांत परिचारक साहेब, गोपीचंद पडळकर साहेब, मी शिवरूप खर्डेकर साहेब, आमचे दौलत नाना शितोळे साहेब, मकरंद भाऊ, कल्याणराव काळे साहेब, माग राजकुमार नानांच्या माग आमचे सर्व बसलेले सहकारी प्रल्हाद शिवरूप राजे, रंजन भाऊ, BY Patil. मला माफ करा की सगळ्यांची नावं घेता येत नाहीत. आज हा विशाल जनसमुदाय बहुतेक या मंडपामध्ये जनसमुदायाला बसण्यासाठी जागा कमी पडेल आणि भर दुपारी आलेल्या या जनसमुदायाचं मी माढा लोकसभेचा विद्यमान खासदार म्हणून मी या ठिकाणी तुमचं स्वागत करतोय. माझी विनंती आहे सर्वांना, पंतप्रधान महोदय या ठिकाणी व्यासपीठावर येणार आहेत, तर कृपया आपण आता सर्वांनी खाली बसून घ्यावे. कृपया आपण सर्वांनी खाली बसून घ्यावे.
माढा लोकसभेच्या निवडणुकीचा हा शेवटचा टप्पामध्ये आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी, आपल्याला संबोधित करण्यासाठी आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेब या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. मला आनंद होतोय साहेब, याच्या ठिकाणी मागच्या 5 वर्षापूर्वी याच ठिकाणी malshiras तालुक्यामध्ये आदरणीय मोदी साहेबांनी आपल्याला संबोधित केलं होतं आणि मोदी साहेबांच्या वतीने आदरणीय देवेंद्रजींनी सभेला आश्वासन दिलं होतं की माढा मतदारसंघामधल्या सिंचनाचे प्रकल्प आम्ही मार्गीला लावू. मला या ठिकाणी उभं वचनपूर्तीनंतर आपल्याला बोलताना मला मनापासून आनंद आहे की साहेब, आपण दिलेला त्यावेळेसचा रेल्वेचा शब्द, त्यावेळेसचा वचन पाणी प्रश्नाचा शब्द आपण सोडवला. त्याबद्दल मागच्या 5 वर्षाच्या ज्या कामाच्या बद्दल मी लोकसभा मतदारसंघाच्या वतीने आदरणीय देवेंद्रजींचे, आदरणीय मोदी साहेबांचे मी मनापासून आभार मानतो.